ऐकायला मिळालं, हे तुमचं भाग्य आहे सज्जन. लक्षात घ्या, इतकं सोपं नाही. हा भागवत ऐकायला मिळणं इतकं सोपं नाही. आणि हे गल्लीत आहे तरी आमचं रिकामपण होत नाही. आम्ही टीव्ही लावतो, एसी लावतो आणि त्याच्या पुढं डोळे ताणून वाचून पाहतो. राजा हो, हे कुठंतरी तुम्हाला भरावं लागल, हे ध्यानात घ्या. बरीच मंडळी आता सुद्धा काय काही टाके घरात झोपेल. मी भीत नाही कोणाला बोलायला. ते नातं बित ते तिकडं, या व्यासपीठावर कोणाची चलत नाही. आला का? कारण गादी कोणाची आहे? नारदाची गादी आहे सज्जन. इथून जे निघेल ते मुखातून सगळं सत्यच निघलं पाहिजे, खोटं निघणार नाही. बॉन्ड करून देतो आज. हो. आणि अनावर वाचा होईपर्यंत माणसाचं नामचिंतन पाहिजे. आणि अनावर वाचा ज्या वेळेला होती त्यावेळेला त्या गवळणी जागेवर राहिल्या नाही. लक्षात घ्या. फार सुंदर वर्णन केलं एकनाथ महाराजांनी एका ठिकाणी. सुटला बाई पदर माझा नवती भानात, सुटला बाई पदर माझा नवती भानात, या गोविंदाचं वारं भरलं माझ्या अंगात, या गोपाळाचं वारं भरलं माझ्या अंगात. सुटला बाई तुझ्या अंगात, माझ्या अंगात न बाई तुझ्या अंगात, या गोपाळाचं वारं भरलं माझ्या अंगात, या गोविंदाचं वारं भरलं माझ्या अंगात. एकोणसत्तर मध्ये सुद्धा वारा भरता अजून अंगात. एकोणसत्तर रनिंग चालू आहे बाबाजी, पण अंगात वारं भरल्याशिवाय राहणार नाही. आणि अंगात वारं भरलं नाही तर देव मिळणार नाही. ध्यानात या. हा, आणि देव जर मिळाला नाही तर याचा जन्माला येऊन काही फायदा? हा, मग बखालीचा तुम्ही बोला, मी बोलणार. मला एवढा मोठा झालो नाही, मला अधिकार नाही तो. आणि पाणी वाहता वाहता आमचा परमार्थ चालू आहे. हा, घर अंगाला ताप आला, पण डॉक्टरनी इंजेक्शन दिलं, पण इंजेक्शन देताना त्याची त्यांनी पट्ट्यालाच इंजेक्शन पोचून दिलं. इंजेक्शन शरीराला पोहोचलंच नाही. आणि शरीराला इंजेक्शन पोहोचलं नाही तर काही उपयोग? काहीच उपयोग नाही सज्जन. हो, अनावरवाच्या होईपर्यंत नामचिंतन असलं पाहिजे आणि ते श्वासात असलं पाहिजे. जर विषय टिकले तर याच कॉलनीमध्ये देहत्याग करून चालले जाईल. अहो, माझी धर्मपत्नी सुद्धा विचारणार नाही का मेला, कुठेतरी परमार्थात खोटं बोलला म्हणून मेला म्हणून सांगेल. हो, एवढी पावर आहे, परमार्थ सत्य आहे सज्जन.
आणि परमार्थ जर सत्य राहिला नसता तर माझ्यासारखे येडे दुरुस्त झाले नसते, आमच्यासारखे येडे दुरुस्त झाले या परमार्थामध्ये. पण अशा महात्म्यांचा सहवास लाभला पाहिजे. आणि तुमच्या घरी घरी बसले आले, कारण जे घरी बसले आले ते कोणी घेत नसत. तुकोबारायांनी डोक्यावर ओझं घेतलं कोणत्या आणि सुरुवात केली, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पोचूनी. त्यावेळेला यांनी उत्तर दिली, आतल्या कड्या लावल्या आणि म्हणले देव न लगे मजला देव. हा कसं चालल, आज त्याचीच गरज आहे. हा राम जन्माला आला, सज्जनो खोटं सांगत नाही, झाडाला पालवी फुटली. कृष्ण जन्माला आला, रात्रीची यमुना घळाघळा वाहिली. आम्ही जन्माला आलो, भर पावसाळ्यात पाणी गेलं. कपाशी उत्पन्न केली ती सुद्धा व्यापाऱ्यांनी चोरून नेली. बसा थोबाडे जोडत. अजून अजून काहीच्या घरात पडेल नाही नाही. अरे त्याला म्हणलं देऊन टाक. कालच्या दिवशी गेलो आम्ही त्या वेळेला, म्हणलं देऊन टाका ना हो. नाही ना बाबा, साडेआठ पावणे नऊ ना बाबा ना तुम बापने ठेव त्यांच्या घरात. कारण आशा या संसारात आशा आहे आणि आशा आहे म्हणूनच ही दशा आहे, लक्षात घ्या सज्जन. आणि दशा करून घेण्याऐवजी बिलकुल निराशेने जाय, आशा ठेवायचीच नाही आणि निराश कधी राहायचंच नाही. जो नामचिंतन अखंड करीन, खोटं सांगत नाही, त्याला कुठलीच आशा नाही. हो, आणि आशेमुळे माणसाची दशा होती. त्या नामचिंतनाला तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्या नामचिंतनाला मनुष्य तिथपर्यंत पोहोचतो. माणसाच्या अनावर वाचत होते. माझ्याबरोबर एक कुंभाराचं पोरगं होतं, कोणी बसेल असेल तर वाईट वाटून घेऊ नका. आणि आम्ही डोंबिवलीला कार्यक्रम केला आणि आम्हाला जालना जिल्ह्यात काजळ्याला जायचं होतं बाबा. आणि वाजवणारा कुंभार होता, तुम्ही नसाल तर बरोबर. आलं लक्षात आलं. आणि निघालो आम्ही. आता जालन्याला आलो, जालन्यावरनं गाडी चेंज केली आणि तिथनं संध्याकाळ झाली हो. झुंजूर मुंजूर कळती ना तुम्हाला, झुंजूर मुंजूर म्हणजे अंधार अंधार पडायची वेळ. आणि त्या फाट्यावरनं आपल्या काजळ्या फाट्यावरनं ते गाव तीन किलोमीटर लांब होत. तिथं रिक्षा नाही, गाडी नाही, काय नाही, काय नाही. संध्याकाळ झाली, करावं तरी काय. मी त्याला म्हणलं, भाऊ दिवसभर आपण नुसत्या बिसलरीच्या पाण्यावर आहे. तो म्हणे, बाबा तुमचं म्हणणं खरं आहे, नका लहान तोंड करू आणि मला काही घेऊन जाऊ नका म्हणे, आपली इच्छा राहिली नाही. म्हणलं का रे? म्हणे पोटात काहीच नाही, नुसतं बिसलरीच्या पाण्यावर जगायचं म्हणलं मरण म्हणे मी एका दिवशी, मला लेकरं बाळ आहे बाबा, तुमचं वय झालं. त्याला मला असं म्हणू नको राजा, चाल भगवंतासाठी आपल्याला जाणं गरजेचं आहे. एस टीचं शेड होतं छोटंसं बांधलेलं काजळ्या फाट्यावर आजही आहे. हो, ते उठा ना बुवा तिथं. त्याला म्हणलं बघ समोर वाडी दिसते, त्या वाडीवर काही कुणाकडे पाहिजे तर मी मागून आणेन तुला दोन घास भाकर तुला दिलं आणि मग पुढे झालं तयार. निघलो आम्ही तिथे. तिथं निघाल्यानंतर ती वाडी अशी खड्ड्यात होती आणि त्या खड्ड्याची लाईट आम्हाला दिसायची नाही, अजिबात दिसायची नाही. तिथं जवळ गेल्यावर ते लाईट दिसली. तो म्हणला, बाबा कोणाची तरी पंगत दिसत राव म्हणे.
त्याला लय खुशी झाली ती पंगत पाहून. पोटात भाकर नव्हती. म्हणलं चाल काही हरकत नाही, पण एक काम कर, एका कोपऱ्याला बैस म्हणे, मध्ये जाऊ नको, कारण सांगता येत नाही पंगत कुणाची आणि काय आणायची आपल्या कमरीतला. आता तो म्हणे बाबा याचा पाहुणा त्याचा पाहुणा जाऊ सपावून चला की म्हणे, तुम्ही बी लय लावून धरतात. आता ते येडं पार मध्ये जाऊन बसलं, ते ऐका ना माझा हो. आणि नेमकी ती पंगत होती, ब्राह्मण भोजन होतं तिथे, कपडे काढून. आता याला भूक लागली, ये नेमी लगेच बनियन सगळं शर्ट काढून उकडा बम बसला. मी तसंच केलं. आता ब्राह्मण भोजन म्हणल्यावर करावंच लागतं ते, ते चुकत नाही. सगळ्यात तो एकच नियम असतो ब्राह्मण मंडळींचा. बसलो जेवायला, जेवायला बसल्यानंतर ते वदनी कवडं घेता वगैरे झालं आणि पाणी फिरवायची वेळ आली बुवा बाबा. आता सगळ्यांनी सोयीनी पाणी फिरवलं. आता कुमाराच्या पोराला उलट चाक फिरवायची सवय, त्यांनी उलट पाणी फिरवलं. उलट पाणी फिरवल्यावर शेजारी बसलेला ब्राह्मण म्हणला, ब्राह्मण आहेस का कुंभार आहे? तो लगेच म्हणला, बाबा ओळखीला हो ओळखीला. असा शेपाला महाराज तुम्हाला काय सांगू, पाठ लाल झाली. मी तर बाहेरच्या बाहेरच उठून पळून गेलो. हो, सांगायचं तात्पर्य काय, अंतरीचे धावे स्वभावे भावे. हो बघा, एक एक सण आहे मराठवाड्यामध्ये, मी तिकडं सर्व्हिसला आहे आणि आजही तिथेच राहिला आहे. मी रिटायर झालो आता. तिथे एक सण मानतात चौदा जानेवारीला. आपल्याकडे कुठला सण येतो? हा, मकर संक्रांत. तो दांगडो आपल्याकडे घालू नका तुम्ही, नाही तुम्ही सांगाव नाही दृष्टांत. तिकडं काय मराठवाड्यामध्ये चौदा जानेवारीला मकर संक्रांतीला पती पत्नीला साडी आणतो नवीन. तो एक प्रथाच आहे. फुलंब्रीचे बाबा आहेत, ग्रुप आहे आमच्याजवळ. हे बघा, आमच्या मराठवाड्याचीच मंडळी. हो, आणि ती साडी आणली, सकाळी दहा वाजता साडी आणली, संध्याकाळी ताईची तयारी झाली. आहाशे आहा तक डोळ्याच्या फटीमध्ये पट्टी बिट्टी काय त्या लाल भरून भरून बिरून ताई एकदम टाईट आणि साडी नेसली ताई. आता ताईने साडी नेसल्यानंतर ताई निघाली ना, या आळीतून त्या आळीत, त्या आळीतून त्या चाळीत, त्या चाळीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून त्या बोळीत. कोणीच विचारलं नाही ताई साडी केवढ्याची येऊन. हा, ताई संतापातच परत आली आणि माझ्या शेजारीच राहत होती. मी अशी एवढी बुरी कुत्री पाळेल, एवढी कुत्री झोपेली होती, काही घेणं नाही बाबा, काही देणं नाही त्या कुत्रीशी, काहीच नाही. अहो त्या कुत्रीच्या शेपटीवर पाय दिला होत्या ताईने. ती शेपटीवर पाय दिल्याबरोबर कुत्री क्याऊन करून उठली. क्याऊन केल्याबरोबर म्हणली क्याऊन तरी काय करते, सोळाशे पन्नास ला आणली पप्प्याच्या पप्पानी म्हणे. कुत्रीला का होईना पण सांगितली. कारण काय, अंतरीचे धावे. हा, म्हणून अनावर वाचा होईपर्यंत नामचिंतन असलं पाहिजे. तुकोबारायांनी फार सुंदर वर्णन केलं. माझी मज झाली अनावर वाचा, माझी माझी मंद झाली अनावर.